झालं
खालचे पडलेले घेतले सारखं ते.
काय? माहेर सायकलवर गेलता तू? कोणाच्या
जा त्याला ते नंतर खेळायचं. खाली पडलेलं नाही उचलायचं माऊ म्हणून सायकल. हा ये
डबल सीट गेला? ए बस बरं, बघू दे. डबल सीट बस. बाहेर बसतो बरोबर.
तिथे ठेवणार आहे तुझ्याकडे काय दुसरं.
काय फेक ना माऊ, तो गाडी चालवून का तो करेल. माहिर और माहिर का दोस्त चले घूमने. फेकून दे खाली, खाली फेक, फेक फेक खाली. जा. सोबतीला वेरी नाही. हा चलो. तो आता एवढा चालूनच आला तिकडून तो. चलो चलो चलो.
पप्पा, आम्ही पडलेलो.
पडलेले.
आम्हाला काहीच नाही झालं.
हा. मस्त ना? हा, कशी काय? हा, ब्रेक नाहीये मग हँडल आहे ना रे. हो मस्त. स्टॉप आता. Thank you. चला.
पप्पा, मिलन अरे पप्पा, मला पाणी
हा. बोल ना.
हो पाण्यामध्ये जाऊ.
पप्पा, पाणी मला जायचंय.
सुरू पाणीमध्ये का रे?
हा, मला टेरेस.
स्विमिंग करायची टेरेसला स्विमिंग पूल.
हा, मला जायचं यार. त्यांना पप्पा या.
चल स्टोरी बघ. तू घरी एकटाच आहे ना?
एकट्या नाही, फॅमिली त्याची पूर्ण.
फॅमिली आहे ना?
पण मला खेळायला
खेळायला माहीत आहे ना, आल्यावर पाठवा मग.
काय दिव्या?
काय काय म्हणतो माही?
माहेर मला म्हणतो, माहेर आता इतकं तंग करतो आपल्याला आहे ना.
हा
तर माहेरला मी काय बोललो की माहेर तू आम्हाला गटारात सापडला होता, तू एवढा शहाणपणा करू नको, आहे का ना?
मग माही काय म्हणतो?
माहेर तू काय बोलतो सांग ना.
माही काय म्हणतो तू पप्पाला?
तुम्ही पण मला घातल्यामध्ये भेटलेले.
आम्ही पण गटर मध्ये भेटलेलो तुला.
<laughs> बरोबर
हा
मग का आम्हाला कसं घेतलंस मग तू?
आहे ना?
उचललास का? आम्ही तुला उचललेलं गटारामधून.
हा,
आम्ही तुला गटारामधून उचललेलं. तू काय केलंस आम्ही गटारामध्ये भेटल्यावर?
मी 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 एकला ठेवत होतो, एकला ठेवत होतो, मग एकट्या दोन आ
हा. एकला ठेवत होता.
आ आ आ.
हा.
पप्पा थोडीशी बाकी आहे. अरे पाऊस थांब ना थोडं.
कुठं ते माव काय बोलता?
हा हा पप्पा.
पावसाच्या धारा.
तर हाय मित्रांनो, पाऊस जास्त झाला त्यामुळे आम्ही आता एक छपराच्या खाली आहेत. छपरा म्हणजे हे बघा तबेला आहे, त्या तबेल्याच्या इथं आलो आम्ही. दिसतंय माहीर? माहीरने नाक बंद करून ठेवलंय. माहीरला वास येतोय ना त्या गोष्टीचा. हा माऊ, तुला वास येतोय? अरे आपले एक आहे गायचा तबेला गोठा.
गोठा. <laughs> काय इन्फ्लुएन्सर बनणार आहे तू? तुला माहिती नाही कशाला काय म्हणतात.
गायचा गोठाच आहे ना मग?
तू तबेला बोलला अगोदर.
तबेला बोललो मी, मग तबेलाच आहे ना.
गोठा म्हणतात ना.
गोठा नाही, गोठ तबेला भया लोकांमध्ये बोलतात.
तबेला कशाला म्हणतात? घोड्याच्या याला तबेला.
अरे हा गोठा का तबेला असं आहे का? ओके, गायचा गोठा
गाय नाही, त्या म्हशी आहेत.
म्हशीचा. बघा किती सुंदर सुंदर म्हशी ते दिसत पण नाहीत. <laughs>
बरं दिसतंय पप्पा.
हा
पप्पा, मग मला भूक लागली.
कधी भूक लागली तुला?
आता.
बाहेर आल्याला भूक लागते बरोबर घरी.
दुकान पण नाही आता.
ओ जब सामने हो तुम अपने, दुनिया को भुला देंगे, ला ला ला, फिर और से जीने का अंदाज छुपा लेंगे.
पप्पा, पिंकी आहे त्याच्यात. गाणं घेतलंच नाही. पप्पा.
गाणं घ्यायची गरज नाही माहीर. गाणं घ्यायचं कशाला घ्यायचं आहे सांग मला बरं.
हा हाय.
गाणं घ्यायची गरज आहे का? तुझा पप्पा स्वतः सिंगर आहे, तो सिंगर आहे पण भेसूरला सिंगर आहे. हा
आला थोडा.
अरे
पप्पा, कमी झाला या, कमी झाला पाऊस.
हा कमी झाला मग काय म्हणायचं तुला?
हा. चल ना घरी आता.
हा
चल ना घरी.
कधी घरी चालायचंय
आता.
आता?
हा.
चल ना, नाही चला म्हणायचं. चला ना पप्पा घरी आता, असं बोल ना जरा.
चलना चुलना चलना चुलना चालू.
पप्पा, चला ना घरी
जाऊ ना आपण, थोडा पाऊस तर जाऊ दे तोपर्यंत. हे गाईचा गोठा आहे, त्याचा आनंद घे.
ते आंबा तर गेले ना.
कुठे गेले आंबा?